नमस्कार मित्रांनो, आज बघा सर्जाला त्याच्या पुढं बकेट ठेवली आणि चिमण्याला ह्याच्या पुढं बकेट ठेवली. मला आज कंटाळा आला होता हौदावर बैल न्यायचा, तर मी पाणी वाहून आणले आपल्या घरासमोरून. इथं बकेटमध्ये पाणी ठेवलं आहे. तर बकेटमधली एवढी सवय नाही ना, त्याच्यामुळे हळूहळू पाणी पिते. पलीकड सर्जा पिते. म्हणजे काय झालं, पाणी शिल्लक होतं घरासमोर, म्हणलं चला बैलांना जागेवरच पाणी पाजतो, म्हणून एक बकेट सर्जाला ठेवली, एक बकेट चिमण्याला. आणि पाणी तर लय दमाने पिते, हौदाव असते ना तर दोन मिनटात पाणी पिऊन झालं असतं. पण सर्जा तर मागापासून नाटकं करतोय, तोंड वर काढतोय, बकेटीत पितोय. आणि चिमण्या पितोय पाणी, चिमण्याला काही अडचण नाही. आपली बिचारी खिलरी, तिला बी आज जागेवरच पाणी, हिला बी आज सोडलं नाही. पिती पाणी, खात खात पिती. पी बाई पाणी. ती बकेट आता तिच्या पुढंच राहून देतो, पिन ती पाणी. आपलं गांडूळ खत बघू. हे गांडूळ खत मी टाकणार आहे आता शेतात. पण वरून तर असं वाटतंय कचरा असल्याने, पण मध्ये बघितलं ना मी मग वरून मुद्दामून कचरा टाकलाय, खाली वातावरण गार राहावं म्हणून. नाही तर खाली बघितलं ना बघा एकदम प्युअर आणि छान असं गांडूळ खत झालंय. हे बघा लईच भारी झालंय. ह्याला आपण टाकणार आहेत बी शेतात, पण थोड्या दिवसांनी. हे बघा इथे एक गांडूळ आहे हातावर, कुठे गेला हो, लय भारी, लयच भारी झाले. पण काय होतं ना, मी लय मोठं शेण इथं आणून टाकू शकत नाही ना, तर त्याच्यामुळं थोडंच आहे आपलं. इकडं आईने मका काढली, घरी गायला टाकायला न्यायची मका, तर त्याच्यामुळं जास्तच काढली आईने. उचलन काय एवढी, मग बांध. आईला दिले मकाचं वजन उचलून. मग तुम्ही म्हणाल मी कसं काय चालत चालू, तर मी इथं घास कापलाय ना, तर घास पण घेऊन जायचा आहे. इथं मी घास कापून ठेवलाय, तर ह्यो घास मला गोळा करून बैलांना न्यायचा आहे. मग आईला एकटीला एवढं वजन उचललंच नसतं ना, तर त्याच्यामुळे हे घासाचं वजन मी नेतो. आणि आज आईनी नोहिनी ना गहू का काढायला चालू केलाय. तर इथं आपल्या अशा पेंड्या बांधून ठेवल्यात गव्हाच्या, तर गहू काढायचं चालू आहे. आपण गहू काढायला मिशन बोलवलं नाही, कारण की जो आपला जोड गहू होता ना, खपली गहू, तर तो पलीकडच्या बाजूचा, तर तो पूर्ण लोळला होता. म्हणजे लोळला असेल ना तर त्या मिशनला एकदम खालचं येत नाही. आणि आपले शेत आहेत ना दगडाचे शेत आहेत, तर त्याच्यामुळं जे हार्वेस्टर आहे ना तर ते खालून घेत नाही दगडाच्या शेतात, तर त्याच्यामुळं मग तो गहू अर्धा वाटोळा झाला असता, तर त्याच्यामुळं तो गहू आपण मिशननी काढला नाही. मग ह्या गव्हाला काढायला काय प्रॉब्लेम, तर ह्या ह्याला प्रॉब्लेम असा आहे की ह्याच्यात मोसंबीचे झाड आहेत, त्याच्यामुळे ते मिशन बसत नाही. म्हणजे जरी बसले ना तरी दोन चार झाडाचं आपले नुकसान होईल त्या मिशननी, तर त्याच्यामुळं मग मिशन लावली नाही, म्हणून आपण विळ्याने कापतो गहू. तर मी दुपारून दाखवा म्हणजे कसा कापतो का, मी बी दुपारून काढू लागेल ना, तर मग तुम्हाला दाखवतो कसं कापायचं गहू.
घास गोळा करून घेतलाय, आता घेऊन जातो घरी. हरण्या वाटलं बरं का लगेच. घास पिल्लेला टाकतो अगोदर. त्यानेच आवाज दिला बरं का घास बघून पिल्ल्याने. आता कॅरेटमध्ये घास टाकणार आहे त्याला. इकडं अलीकडे थांब, इकडे हां खा. इथला घास आहे ना तो हिव टाकायचा आहे हरण्याला. हरण्याचं पोट भरलं हरण्या बी खाली घास राखतो. हे सरजे राहिलेला घास ना ह्यो बैलाला टाकतो. हे सरजे हट सरक. हे सगळं वायाच लावलाय खाली. मागचा धुडक मी धुडका असंच ठेवला होता मागच्या वेळेस, म्हणजे घास धुडक्याच खाली, तर तो धुडका फाडला चिमण्याने. चिमण्याच्या पायाखाली धुडका आहे ना, तर तो फाडला मागा चिमण्याने. बस खाऊ दे. आता गायाला संध्याकाळी घास असतो. मका आणली होती ना, तर ती ह्यांना टाकलेली लालीला ह्यांना आईने. दर तू व्यवस्थित खात नाही बाई. ह्या गायला बी टाकली होती मका, गायला आईने मका टाकली होती आणि मी बैलांना घास टाकलाय. चिमण्या हरण्या. आता मी आलोय मित्राच्या कोट्यावर. तर अवकाळी पाऊस येतोय. पाऊस कमी आणि वारच जास्त येतोय, म्हणजे अवकाळी पावसाने फायदा पण नुकसान जास्त होतं. तर बघा वारच येतोय जास्त आणि पाऊस कमी. मित्राचा नेपियर लोळा आहे, म्हणजे शंभर टक्के आपला लाल का नेपियर पण लोळला असेल. अवकाळी पाऊस आलता, मी बी थोडा भिजलो, मित्राच्या इथं थांबलो होतो. आणि आपले हे चरायला गेलेले जनावर आहेत ना, हे बी सगळे भिजले. मी तर नव्हतो पण माझ्या अगोदर हे आले तर सगळे भिजलेत. हे बघा इथं आणखीन पाणी गंगाच्या, सगळे टोटल भिजलेत. पण ह्यांची जागा तर कोरडी, ह्यांना बसायला काही अडचण नाही. बरं झालं जागा कोरडी. शुभाश्री भिजली का? भिजली. ह्यांचे लाकडं सोडायचे राहिलेत गळ्यातले, कारण की पप्पांनी इथं मध्ये सोडले ना, मग पप् पाऊस चालू होता ना, तर त्याच्यामुळे पप्पा लगेच घरात गेले, तर त्याच्यामुळे ह्यांचे लाकडं सोडले नाहीत, पण सोडता येते थोड्या वेळाने. आणि बघा मी बोललो ना तिला लगेच कळ, तिला वाटलं तिलाच बोलवलंय, लगेच जवळ आली. अरे आणि तुम्हाला सांगतो मोत्या बी आज जनावरात गेला होता, तर त्याच्यामुळे मोत्या बी भिजलाय. आपला नेपेर लोळलाय मध्ये बघा, इथं नेपेर लोळलाय थोडा, त्याच्यामुळं पावसामुळं. हे लाल का नेपेर आहे ना, ह्याला वार बिलकुल जमत नाही, वार आलं ना लगेच लोळतो.
नेपियरच्या बाजूला आपलं पिल्लू जे भिजले पावसाने, तो आता पहिली वेळेस पावसाने भिजला. तो, तो लहान होता ना तर त्यावेळेस पाऊस यायचा पण भिजत नव्हतं पावसाने. आज पहिल्यांदा भिजले पावसाने. धुताने तर लय गडबडी करतं, पण आज कुठं पळलं नसेल, कारण सगळं कोणच पाणी येत होतं, त्याला काहीच कळलंच नसेल काय झालं आणि काय नाही. हे ना हे ना. तर इकडनं बघू आपण की लाल का नेपियर कसा झोपलाय. ह्याला थोडं बी वारं जमत नाही लाल का नेपियर. बघा इथून जे वाढला नाही त्याला काय फरक नाही पण पडला, पण जे वाढले ना तर ते असं इकडल्या बाजूने झोपलंय सगळं. परत कोवळं राहते ना, सरळ होत नाही लवकर हे नेपियर. पण आता बऱ्यापैकी थोडं थोडं वारं सुटलंय आणि खिलरी भिजली. पण हे अवकाळी पाऊस आहे ना, तर ह्याची काय गॅरंटी नसते, म्हणजे कधी येईल कधी नाही. तर त्याच्यामुळे ह्या पावसात जनावरं भिजतातच. समजा पावसाळ्यात कसं आपण थोडंफार तयारीत असतो ना, तर त्याच्यामुळे भिजत नाही. पण नॉर्मल पाऊस आला आहे थोडासा, काही जास्त नाही, तर त्याच्यामुळं काही अडचण नाही. जनावरं भिजले तरी कोरडे होतील, काही अडचण नाही. आता साडेपाच वाजलेत. मी म्हटलं नेपियर तोडून ठेवा उद्याच्यासाठी, पण लगेच पाऊस सुरू झाला. आता थोडा पाऊस थोडा थोडा चालू आहे आणि वारं पण येत आहे. वारं नाही यायला पाहिजे, थोडा पाऊस आला तरी अडचण नाही, पण वारं आलं ना नेपियर नु लुळून चालला आपला. चला आता थोडा थोडा पाऊस येत होता तर तो पाऊस बंद झालाय, पण थोडा थोडा पाऊस मागून आल्याने हे बघा पानं ओले झाले, सगळं नेपियर ओलं झाले, आता सगळं अंग ओलं होतंय. आणि प हे बघा असा लोळा आहे ना मध्ये नेपियर, तर त्याच्यामुळे आता तोडायला परेशान होते. आणि लाल का नेपियर जास्त लोळ आहे ना, तर त्याच्यामुळे आता लाल का नेपियर तोडायचा आहे. हिरवा नेपियर लोळत नाही, हिरव्या नेपियरला काही प्रॉब्लेम होत नाही. तेव्हा तिकडं जास्त हाईट वाढली नाही हिरव्या नेपियरची, पण सरळ उभा आहे. हिरव्या नेपियरला काहीच अडचण येत नाही. हे बघा पूर्ण उभा आहे, पण लाल का नेपियर हे बघा सगळं असं ढासळलं आहे. इकडं इथं मध्ये तर खड्डा झाला आहे थोडा, म्हणजे तिथं भैया नेपियर पण तोडला थोडासा, पण जो उभा आहे तो बी लोळला आहे. त्याच्यामुळे आता लाल का नेपियर तोडून घेतो मी उद्याच्यासाठी. आताक्षी एवढं तोडलंय नेपियर एवढूसं, कारण हे तोडायलाच बेजार होती, अक्षरशः झोपलेच खाली. हे बघा हे जमीन लेवलने असं झोपलंय खाली. परत हे ह्याच्या ह्याचे शेंडे पडलेत, मग ह्याचा बुडका शोधायला गेलं त्याच्यावर त्याचे शेंडे, त्याचा बुडका सापडायला गेलं तर परत तिकडे शेंडे. लयच बेकार लोळ आहे बरं हे सगळं. परत प्रॉब्लेम ह्याचा हे आहे ना की हे परत उभा राहत नाही लाल का नेपियर. हिरवं काय प्रॉब्लेम नाही, पण हे ना लाल का नेपियर उभा राहत नाही, असंच पडलेलं राहतं. नेपियर तोडला बी आणि वाहून आणला, कुट्टी पुढं टाकला. मला अशा गार वातावरणात तहान लागली ते नेपियर आणून, नुसतं त्याच्या पानावर पाणी आणि जडची जड.
खिलारी थांब थांब ये बाई, हां ये इकडून. बुडक्याकडून तोंडात घ्यायचं ते शेंड्यापर्यंत खायचं. तर खिल्लरीला टाकलेलं बघितल्यापासून ही वासू सारखं हूं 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 करतंय, त्याला बी पाहिजे असेल. तर खातंय का नाही काय माहीत, खाईल चट. बैलांना चालवले पाण्यावर. अशा वातावरणात ना म्हणजे पाऊस पडून गेल्या, वारं सुटल्यावर किंवा थोडा थोडा भुरभुर टिपका टिपका पाऊस येत असेल ना तर गावरान जनावर पाणीच पित नाहीत आणि पिलं तरी थोडंच पाणी पितात. तर बघू आता पितात का बैल पाणी. हे सरजे पुडू पितेत राव पाणी बैल. थांब चिमण्या पितोय पाणी. सकाळी बी पेली होते बकेटीत आणि आता पित आहेत. कालपासून नुसतं आभाळ येते, आज तर पाऊस बी पडून गेला. <clears throat> आपला गहू सगळा भिजला, म्हणजे काढलेला बी भिजला आणि जो उभा आहे तो पण भिजला. तर आज आहे ना आपल्याला गहू काढायचा होता, पण पावसाने सगळा पचकाच केला येऊन. आपल्याला दुपारून गहू काढायला जायचं होतं, मग आभाळ आलं तर त्याच्यामुळे म्हटलं थोडं थांबावं, थोडं थांबलं तर मग पाऊसच आला. नाही तर मग आज दुपारून बराच गहू काढून झाला असता.